पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पहलगाममधील भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ लातूरमध्ये भाजपच्या वतीने तीव्र आंदोलन. पाकिस्तान मुर्दाबादच्या दिल्या घोषणा. हल्ल्यातील मयतांना वाहिली श्रद्धांजली. काश्मीरच्या पहलगाम येथे पाकिस्तानी अतिरेक्यांनी निष्पाप पर्यटकांवर त्यांचा धर्म विचारून अमानुषपणे गोळीबार केला व त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेचा लातूर शहर भाजपकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला आहे. आज सायंकाळी पाच वाजता लातूरच्या महात्मा गांधी चौकामध्ये अतिरेकी हल्ल्यात मृत्यू पावलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहण्यात आली आणि पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देऊन निषेध करण्यात आला. भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष देविदास काळे, जिल्हा सरचिटणीस ॲडव्होकेट प्रदीप मोरे, ॲडव्होकेट दिग्विजय काथवटे आदींसह भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, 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 पाकिस्तान मुर्दाबाद. त्याला समर्थन केलं, घडवून आणलं, त्याचा अतिशय ताकदीनं आणि ज्यांना कल्पना सुद्धा वाटणार नाही अशा पद्धतीनं तो त्याचा जबाब दिला जाईल, त्याची शिक्षा केली जाईल. पाकिस्तानचा हा आतंकवाद हा म्हणजे कुत्र्याचं शेपूट आहे, कितीही जरी नळीत काढलं तरी ते सरळ होत नाही. म्हणून आता एकच पर्याय की शेपूटच काटून टाकणे एकच उपाय आहे.